ज्ञानाचा प्रकाश ज्यांना दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश ज्यांना दिवा अखंड जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो, जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी पंकज अंकुश. माझ्या शाळेचे नाव श्रीमती गीताबाई मुकुंददास बंब प्राथमिक शाळा दौंड, जिल्हा पुणे. मी इयत्ता चौथी तुकडी ब मध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री घोरपडे सर. आज मी तुम्हाला पाच सप्टेंबर निमित्त थोडीशी माहिती सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दिला आम्हाला ज्ञानाचे भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार. दिला आम्हाला ज्ञानाचे भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत गुरूंचे ज्यांनी घडवलाच. आम्ही आभारी आहोत गुरूंचे ज्यांनी घडवलाच. अक्षर अक्षर शिकून शब्दांचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी ओरडून जीवनाचा मार्ग दाखवला, कधी प्रेमाने तर कधी ओरडून जीवनाचा मार्ग दाखवला. पृथ्वी म्हणते आकाश म्हणते फक्त एकच गाणे, पृथ्वी म्हणते आकाश म्हणते फक्त एकच गाणे. गुरु तुम्हीच आहात ती साक्षात शक्ती. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवांन्या कोयरकर, इयत्ता चौथी, तुकडी ब. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पानसरे मॅडम. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करत आहे. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी भारताचे द्वितीय राष्ट्रपती आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म झाला होता. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात आणि चांगले चांगले संस्कार करतात. आज मी माझ्या सर्व गुरूंना वंदन करते. जय हिंद, जय भारत.
ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो, तसेच जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव त्रिशा रवींद्र धुमाळे. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री घोरपडे सर. माझ्या शाळेचे नाव श्रीमती गीताबाई मुकुंददास बंब प्राथमिक शाळा. आज पाच सप्टेंबर आपण शिक्षक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. सर्वपल्ली राधाकृष्ण हे महान शिक्षक आणि भारताचे दुस-, दुसरे राष्ट्रपिता होते. शिक्षक आप-, शिक्षक आपले खरे मार्गदर्शक आहेत. ते आपल्याला आपल्या, आपल्याला ते आपल्या आयुष्याला योग्य आकार देतात, तसेच आपल्या तसेच आपल्या आयुष्याला योग्य आकार देतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.